हॅलो, मी ऋतू. आणि एवढ्या दिवस मला सुट्टी होती, त्यामुळं मी let उठायची. आणि आज काय मी सकाळी आठ वाजता उठली तर सगळा दिवस माझा झोपण्यातच गेला आहे. मला एवढी झोप येत होती ना. आणि त्याच्यानंतर ना घरी येताना बसमध्ये एकतर एवढी गर्दी होती आणि त्या गर्दीत मला टेन्शन आलेलं, माझा चष्मा खाली पडला आणि त्याच्यावर कुणी पाय दिला तर, म्हणजे काही पण ना, रोज मी चष्मा माझा काढून ठेवते आणि आज मी तो विसरलेली, तर मला हे टेन्शन यावं. आणि त्याच्यानंतर ना म्हटलं बाजारात जावं, तर बाजारात गेली, भाज्या सगळ्या एवढ्या महाग. बरं ठीक आहे, आता महाग आहे ठीक आहे, पण जीव गेलेली वांगी वीस रुपयाला. तुम्ही एवढे पैसे घेताय तर जरा भाजी पण जरा ताजी टवटवीत पाहिजे ना, म्हणजे पैसे देणाऱ्याला पण जरा समाधान वाटलं पाहिजे. येताना मटकी घेऊन आली दहा रुपयाची आणि मस्त मटकी केली. आणि पाटणवरून येताना मी शेंगदाणे घेऊन आली, ते भाजून ठेवावे म्हणले, नाही तर ते खराब होऊन गेले असते. त्याच्यानंतरनं ते छान बारीक केले, त्याचं कूट करून ठेवलं. नाही तर काय होतं मग सकाळचं सगळं कूट संपलेलं असलं आणि मग भाजीत टाकायचं म्हटलं की परत कूट करा, मग ती सगळी गडबड होऊन जाती. त्याच्यानंतर मस्त जेवण केलं आणि जेवली. Thank you, bye.